नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात पूर्वमौसमी पावसाला पोषक वातावरण आहे. आज सुद्धा अनेक ठिकाणी जोरदार पाऊस व वादळ आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आज कोणत्या ठिकाणी कसं राहील पावसाचं वातावरण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओच्या खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या पावसाविषयी सर्वात मोठ्या बातम्या तुमच्या मोबाईलवर बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आज नाशिकमध्ये आपल्याला अनेक भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी बघायला मिळेल, काही ठिकाणी वादळ व हलका पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर इगतपुरीच्या काही भागात आज हलक्या पावसाचं वातावरण राहील, या ठिकाणी सुद्धा आपल्याला वादळ बघायला मिळेल. त्यानंतर कल्याण डोंबिवलीच्या काही भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस व वादळ बघायला मिळेल. जुन्नर, खोपोली या भागात सुद्धा हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर गोरेगावमध्ये सुद्धा मोठं वादळ व हलका पाऊस आपल्याला बघायला मिळेल. चिपळूणमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस काही भागात बघायला मिळू शकतो, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील. तर रत्नागिरी, रायगड या ठिकाणी सुद्धा आज आपल्याला पावसाचं वातावरण बघायला मिळेल. त्यानंतर राजापूरमध्ये सुद्धा आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज बघायला मिळेल. त्यानंतर सावंतवाडीमध्ये आज सुद्धा मोठा पाऊस काही भागात बघायला मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, कोल्हापूर, सांगली या भागात सुद्धा आज पावसाचे वातावरण आहे. सांगलीमध्ये सुद्धा आपल्याला अनेक ठिकाणी वादळी पाऊस हा बघायला मिळेल. त्यानंतर इंदापूर, करमाळा या भागात सुद्धा आज आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळेल. त्यानंतर अहमदनगरमध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, तर काही ठिकाणी हलका पाऊस देखील पडू शकतो. त्यानंतर श्रीरामपूर, वैजापूर या भागात आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल, तर श्रीरामपूरमध्ये काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आज अनेक ठिकाणी वादळी पाऊस पडायचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्रांनो, जालन्यामध्ये सुद्धा आपल्याला अनेक भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस व वादळ बघायला मिळेल. त्यानंतर चिखली, खामगाव, अकोला या भागात सुद्धा आज पावसाचे वातावरण राहील, तर अकोल्यामध्ये काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस व वादळ बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, एकोणीस मेच्या आसपास अंदमानात मान्सून दाखल होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे.